सध्या आपण उपस्थित आहोत कमानी येथे आणि आपण इथे बघू शकतो दृश्यांच्या माध्यमातून जे घाणीचं साम्राज्य आहे ते निर्माण झालं आहे. आजूबाजूमध्ये जे लोक आहेत ते मोठ्या प्रमाणात कचरा टाकतात आणि इथे नागरिकांना जो आहे प्रचंड त्रास होतो आणि त्यांना विविध गोष्टींचा दररोज सामना करावा लागतो. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. ताई, नेमकं काय सांगाल?
मी इथे सव्वीस वर्षापासून राहते. हे गटर कधी भरलेलंच असतं. मी जानकी सातपुते, मी समाजसेविका आहे आणि कट्टर शिवसैनिक आहे. पण इथे आहे ना, हे गटर भरलेलं असतं. रहिवाशांना पण कळलं पाहिजे की गटरामध्ये कचरा कसं टाकावे आणि हा महानगरपालिकांनी पण कळलं पाहिजे की इथं कचरा कुंडी त्यांनी लावून दिली पाहिजे. हे कचरा बरोबर त्याच्यात व्यवस्थित पडला पाहिजे. हे घरच्यांनी पण कचरा नाही टाकला पाहिजे आणि महानगरपालिकांनी पण हे कचरा उचलला पाहिजे. आठ दिवसा किंवा पंधरा दिवसाला किंवा महिन्याला इथं एक चक्कर मारून साफसफाई केली पाहिजे. इथं लहान लहान मुलं आहेत, त्यांना मलेरिया डेंगू होतो, खेळणार कुठे इथे? लहान लहान लेकरू, माझं कालच घरचं लेकरू गटरामध्ये पडलं. अरे पण तुम्ही भिंत कधी उचलणार गटराची, गटर कधी साफ करणार? मग सगळ्यांनी व्यवस्थित बघायला पाहिजे ना. आम्ही तक्रार करायची कोण कुठं? आता ह्या गेल्या होत्या, मी नव्हती इथं, तर ह्या गेल्या होत्या सगळीकडं. तर ह्यांना काय बोलतात, ओट दिलाच नाही, ओट दिलाच नाही, तर मग आमचं ओट गेलं कुठं? आणि मग आम्ही बोलायचं का कोणाला? कोणाला आम्ही बोलायचं? कोणाला आम्ही हे करायचं? कोणाला आम्ही अर्ज करायचा? कोणाला आम्ही दक्षता घ्यायची? काहीतरी कळलं पाहिजे ना, बोललं पाहिजे ना.
रोज घंटा गाडी येते इथे?
रोज घंटा गाडी येते पण बाहेरूनच जाते, इथला कचरा उचलत नाही. येतात फक्त उचलल्यासारखं करतात आणि जातात.
काय सांगाल ताई, तुमचे मुलं शाळेत जातात, शिकायला जातात, त्यांना पण इथे खेळतात, रात्री संध्याकाळी खेळतात, तर त्यांना त्रास होत असेल इथे?
त्रास होणार ना बेटा, त्रास का नाही होणार? एवढा कचरा आहे, त्रास का नाही होणार? त्रास होणार. ते पोरांना पायाला फोडे येतात, पोरांना ताप येतं. हां, कुठून खेळणार? का खेळायची ती वेगळीच गोष्ट राहिली. माझ्या मोरीत बघायला चला पहिला, माझा घर कसा झाला आहे तो बघा. खेळायचं तर पोरांना आम्ही घेऊन तरी बसू, घरातलं मी आम्ही घर सोडून कुठं जायचं? मोरीत जायला भेटतच नाही. तुम्ही बघा आणि सांगा, किती आठ दिवस सारखी मी फिरते सगळे ऑफिस ऑफिस, कोणच ऐकत नाही.
आता आगामी निवडणुका येणार आहेत, मत मागण्यासाठी अनेक जण येतात, त्यांना काय सांगाल?
हे सांगणार तुम्हाला सगळ्याला आम्ही मत देऊ, एकाला पण नाही सोडणार, सगळ्याला मारत जाणार शिक्के. ह्याच्या पुढे काही का सांगू शकत नाही.
पण तुम्ही मत देता, पण तुमच्या इथे ते घाणीचं साम्राज्य निर्माण होतं, त्यासाठी काही उपाययोजना राबवत नाही.
<laughs> ते मतच नाही दिले म्हणतात आम्हाला. आम्ही गेलोच नाही मतदानी करायला, घरात झोपून होतो आम्ही. मत कुठे गेले कुठे ते आम्हाला नाही माहिती.
जाब कोणाला विचारायचा आम्ही? जाब कोणाला विचारायचा? वेळोवेळी इथं कचरा उचलला पाहिजे. एखाद्या महिन्याला तरी कचरा उचलला पाहिजे ना. कळलं पाहिजे महानगरपालिकाला की इथं मोठं गटर आहे, मोठा नाला आहे, इथे राहणारे लोक लोक ठीक आहे, लोकांचा तर विचार नका करू, लहान मुलांचा तरी विचार करा तुम्ही की त्यांना डेंगू मलेरिया होतो, पायाला जखम होते, घाण पाणी आहे. आणि इथल्या रहिवाशांना पण कळलं पाहिजे की कचरा कसं टाकू मी गटरामध्ये. त्यांनी आवाज उचलायला पाहिजे सगळ्यांनी की आम्हाला कचरा कुंडी द्या, कचऱ्यामध्ये आम्ही व्यवस्था करू.
ताई, काय सांगाल, रोज तुम्हाला याचा सर्वांचा सामना करावा लागतो, अत्यंत दुर्गंध इथे पसरला आहे,
माझं घर इकडेच आहे. आता रोज बघून थकले, आता मी कोणाला सांगू? मी कुठे पण जाणार नाही आता पुढे.
यामुळे अनेक बिमाऱ्या होतात, लहान मुलांना असतील, तुम्हाला असतील.
हो, ते डॉक्टर पण तेच म्हणतो, साफसुथरं ठेवा. कुठे ठेवायचं साफसुथरं?
दादा, काय सांगाल, इथं आपण उपस्थित आहोत, अगदी अतिशय असा दुर्गंध इथे पसरतोय आणि नागरिकांना येण्या जाण्यासाठी त्रास होतोय, अ, रोगराई इथे निर्माण होते, काय सांगाल?
सगळ्यात पहिला आवाज इंडियाचा धन्यवाद करतो, त्यांनी इथं दक्षता घेतल्याबद्दल. ज्या पद्धतीने इथं लोकं राहतात त्या पद्धतीने तुम्ही इथं बघता, एवढं मोठं गटर आहे हा, लहानपणी लय मोठा गटर होता, आता हा गटर एकदम लहान झाला आहे आणि कचरा अत्यंत एवढी दुर्गंधी आहे ना, इथे उभारायलाही त्रास होतो आहे. एवढा कचरा जमा केला आहे, अक्षरशः लोकांना ह्याचा त्रास होतो आहे. बी एम सीलाही हे यांचे काही पडलेलं नाही आहे, स्थानिक आमदारालाही काही पडलेलं नाही आहे. स्थानिक आमदार यांचा मला वाटतं इथे भरपूर दबाव आहे लोकांवर, त्यामुळं लोकं घरातून बाहेर येत नाहीत. इथे माझ्यासमोर नोरा आपा उभारल्यात, हे लहान यांच्या लहानापासून आम्ही इथे मोठं झालं, ह्यांच्या घरातही पाणी तुंबलं गेलं आहे, तो गटारचा आहे. त्यांना स्वतःला त्यांना स्वतःला इतका त्रास होत आहे. तुम्ही अक्षरशः थोड्या वेळाने त्यांच्या घरी घेऊन जातो, तुम्ही बघू शकता त्यांच्या घरात पाणी शिरलेलं आहे. स्थानिक आमदार बी एम सीला का कळत नाही की लोकांना ह्याचा त्रास आहे? ते इथून जात असेल, मला वाटतं इथे बी एम सीचे कोणी राहत असेल, जे कामगार वर्कर आहेत ते बघत असेल, का नाही ते बी एम सीला सांगू शकत की इथे संजयनगरमध्ये असा कचरा जमा झाला आहे, त्याचा लोकांना त्रास होत आहे? हा का नाही कळत आमदारांना, स्थानिक नगरसेवकला? माझी हीच विनंती आहे त्यांना की हे लवकरात लवकर कचरा काढून द्यावं आणि लोकांना चांगल्या चांगली सुविधा सुविधा देण्यात यावी, हीच इच्छा आहे, बाकी काय नाही.
यावर मनसेची भूमिका काय?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या भूमिका लोकांच्या हिताची असतात आणि लोक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पाठीशी उभी राहतील एवढीची आम्हाला गॅरंटी आहे. हा कचरा आता आम्ही गेले कित्येक दिवस बघतोय, या कचऱ्यामध्ये ही लहान लहान पोरं इथं फिरताना तुम्हाला दिसतील या घाणीमधून, आणि या लोकांना कितीतरी मोठ्या प्रमाणात आजार होण्याची पण शक्यता आहे. परंतु पावसाळा गेला, त्याचे टेंडर निघाले, त्याचा पैसा गेला, परंतु हा कचरा कोणी साफ केला नाही अजून. थोड्या प्रमाणात कचरा काढला होता, परत तो तसाच तिथंच ठेवला होता, कुठला डंपरने उचलला नाही, काय नाही, परत तो गटरात. आता लोकांनाही ह्या समस्येला तोंड द्यावं तर कसं द्यावं? हां, दाखवलं आम्ही सगळं दाखवलं तिथपर्यंत, परंतु कसं होतं, लोकांनी या गोष्टीला स्वतःहून उभं राहायला पाहिजे. आणि आम्हाला लोकांनी मगाशी सांगितलं, स्थानिक आमदार आमच्याकडे लक्ष देत नाहीत, आम्ही त्यांच्या ऑफिसला जाऊन बघतोय, त्यांना तक्रार देतोय, परंतु ते काही करत नाहीयेत. जे माजी नगरसेवक होते त्यांचं म्हणणं आहे की आमची सत्ता नाही आहे, आम्ही म्हणजे आम्ही आता नगरसेवक नाही आहोत. तर आमचं म्हणणं असं आहे, तुमची सत्ता तर आहे, तुमची सत्ता व- विधानसभेत आहे, लोकसभेत आहे, मग तुम्ही कशी म्हणता मग आमची सत्ता नाही आहे? तुम्ही काहीही करू शकता, बाकी सगळ्या गोष्टी करू शकता, तेही करू शकता, परंतु तुम तुमची इच्छाशक्ती नाही आहे. आता तुम्हाला फक्त निवडणुका आल्या आहेत, त्याच्यामुळे लोकं दिसत आहेत, लोकांची कामं करायची इच्छा तुमची इच्छा होत आहे, परंतु एवढे आता पाच सहा वर्ष झाले आम्ही बघतोय कुठलाही नगरसेवक इथे आलेला नाही आहे. आणि एक तुमच्या तुमच्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून सांगतो, हा जर कचरा एक दोन दिवसात नाही उठला तर तिसऱ्या दिवशी एल वॉर्डच्या दारामध्ये आणि वॉर्ड ऑफिसच्या दारासमोर आम्ही हा कचरा नेऊन टाकू आणि मोठ्या प्रमाणात तिथे आंदोलन करण्यात येईल महाराष्ट्र सेने सेनेतर्फे.
बेटा, रोज स्कूल जाते हो तुम? यहाँ से जाते आते हो तो तकलीफ होती है क्या?
हाँ।
इधर इतना कचरा पड़ा है, नमाज पढ़ने जाते हो आप?
हाँ, तकलीफ होती है बहुत बहुत। ट्यूशन जाते तो भी होती है तकलीफ।
आप इधर से जाना आना करते हो तो आपको इधर स्मेल वगैरह आती है तो?
हाँ, बहुत आती है। नमाज पढ़ने के लिए, ट्यूशन जाने के लिए, स्कूल जाने के लिए वहाँ पे।
इससे बीमारियां फैलती है क्या?
हाँ, बहुत फैलती है। मोरी में पानी आता है घर में और इधर तकलीफ बहुत होती है कि रास्ता इधर जाने के लिए, यहाँ से ट्यूशन स्कूल दोनों पड़ता है और मच्छर ऐसा हो गया, डेंगू वेंगू हो जाएगा किसी को।
कचरा वगैरह उठाने के लिए कोई आता है यहाँ पे?
नहीं आता है।
कोई नहीं आता है।
अच्छा, खेलने वगैरह खेलते हो आप इधर?
खेलने खेलने आते तो कचड़े में चला जाता तो कौन
नहीं, कैसे खेलने का इधर कचरा भरा है तो। खेलते
पहले खेलते थे क्या?
निकालेगा?
कचरा नहीं होता था तो?
हाँ, पहले खेलते थे, हाँ, पहले खेलते खेलते थे।
नहीं, हाँ, पहले खेलते थे.
अभी कचरा के कारण खेलना भी आपको
हाँ, सब बंद हो गया है.
हाँ, बंद हो गया है। हाँ हाँ, गटर में बॉल जाता है।
गटर में बॉल जाता है तो निकाल लेते थे, अब नहीं निकाल पाते कचड़े की वजह से.
बघू शकतो आपण इथे लहान लहान मुलं आहे, अगदी ते संध्याकाळच्या वेळी खेळतात सुद्धा, त्यांना इथे खूप प्रचंड प्रमाणात त्रास होतो. काय सांगा?
इधर मामा जब से जीता है ना, जब से कुछ काम नहीं हो रहा है। इधर देख सकते हो इतना कचरा है। मामा को इधर चलाना चाहिए, मैं तो बोलता हूँ। मामा जो बिल्डिंग में रहता है ना, साफ सुथरी जगह पे, इधर लाके बैठा हो तब मालूम पड़ेगा गरीबों की हालत कैसी रहेगी। इधर पे देख सकते हो इतना कचरा है, इतना गटर का पानी आता है। जुम्मा के दिन नमाज पढ़ने है ना, बहुत तकलीफ होता है इधर। इधर कोई बच्चा गिर गया, आए दिन कोई ना कोई इधर आप देख सकते हो उधर कितने लोग गिरते हैं, बहुत लोग गिरते हैं। तो मेरा यही अपील है, मामा दस साल से जीत के आ रहे हैं, कुछ काम नहीं करा रहे, सिर्फ फोकट में उसकी कुर्सी मिल रही है। और बात करने जाओ ना, बोलेंगे ये काम करा दो, वो काम करा दो, बोले तुम लोग वोट दिए ही नहीं, तो बीस हज़ार वोट से कैसे जीत गया मामा? मेरा ये सवाल।
अभी इलेक्शन आ रहा है, वोट मांगने के लिए तो सब आएंगे, लेकिन ये कचरा साफ करने के लिए
वो तो अभी से अभी से वोट मांगने आ गए, हाथ जोड़ने लग गए भिखारी लोग की तरह। ऐसा लग रहा है ना, भीख देने के बाद बोलते हैं ना, भिखारी अपने को ही गाली देता, वही वाला इन लोग का सीन है। मतलब नहीं ऐसे लोग को वोट देंगे।
बी एम सी की तरफ से कुछ?
बी एम सी तो और खतरनाक है। बी एम सी तो मामा के भरोसे चल रही है। उधर मामा पैसा दे रहा, बी एम सी चल रही है। मामा अगर बोल दे बी एम सी वाले को दस मिनट में साफ हो जाएगा, मगर मामा चाहते ही नहीं है। मामा हिंदू मुस्लिम के विवाद में ही है ना, झगड़ा करेगा बस, और कुछ वो नहीं है मामा को।
इधर आपने कहा कि तीन मस्जिद है, तो उधर नमाज पढ़ने के लिए रोज जाना पड़ता है, तो क्या कहना चाहेंगे, तकलीफ होती होगी जाने आने के लिए?
हाँ, अरे बहुत तकलीफ होती है मैडम। इधर इधर जरा भी गटर का पानी हम लोग को ना लग गया ना तो फिर से जाओ, नहाओ धो फिर आओ। गटर का इतना पानी बहता है इधर। इधर है ना, आप है ना बारिश के समय आएंगे ना तो पानी इतना हो जाता है, बच्चे अंदर हो जाते हैं, इंसान बाहर दिखता ही नहीं है, सिर्फ गटर का पानी दिखता है।
ये कचरा उठा के पूरा बी एम सी अलवाट में ना जाके फेंक दो, पूरा कचरा उठाओ और बी एम सी के जाके कार्यालय में फेंक दो, ये सब में अच्छा रहेगा। बी एम सी को भी लगना चाहिए कि कितनी तकलीफ होती है, कितना पैसा जाता है दवा खाने में, उनको तकलीफ होगी तब मालूम पड़ेगा, तब काम कराएंगे। ये बी एम सी अलवाट में पूरा एक एक कचरा लेडीज लोग को है ना चुन के जाना चाहिए बी एम सी में।
सध्या आता मी उभ- उभी आहे तरी पण मला इथे दुर्गंधी येते. तर आगामी निवडणुका येतात तर त्यांची एकच मागणी आहे की कचरा इथून साफ व्हावा. जसं तुम्ही मतं मागण्यासाठी इथे येता तसा कचरा पण इथे साफ करावा अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे. आवाज इंडियासाठी सा- साक्षी यादवचा रिपोर्ट.